Hello friends, welcome to MPSC Times and I am Doctor Nitin. आपण पाहत आहोत जे बेसिक स्टँडर्डच्या जे नोट्स आहेत, ठीक आहे, त्याचे व्हिडिओ लेक्चर्स. तर आज आपण पाहणार आहोत स्टँडर्ड 10 मधील उत्तरेकडील मैदानी प्रदेश म्हणजे पश्चिम पंजाब आणि हरियाणा हा जो चॅप्टर आहे फोर्थ नंबरचा, तो आज आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. याच्यातून एखादा तरी प्रश्न हा येऊ शकतो एक्झाममध्ये, तेव्हा केअरफुली व्हिडिओ बघा. वाटलं तर व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी तुम्ही त्याचे नोट्स वगैरे जे असतील ते तुम्ही राईट डाऊन करून घेऊ शकता. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे फक्त एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतील, जेणेकरून तुमचा हा वेळ वाचू शकतो. सो सुरुवात करूयात आता. बघा, फर्स्ट पॉईंट काय आहे की या मैदानी प्रदेशाची वार्षिक तापमान कक्षा 50 अंश सेल्सिअस आहे. ओके, वार्षिक तापमान कक्षा किती आहे? 50 अंश सेल्सिअस. नंतर उष्ण आणि अतिथंड तापमान हे येथील हवामानाचे वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, उष्ण आणि अतिथंड तापमान हे येथील हवामानाचं वैशिष्ट्य आहे. मे व जून महिन्यात उष्ण व कोरडे वारे वाहतात. ठीक आहे, मे व जून महिन्यात उष्ण व कोरडे वारे वाहतात. स्थानिक भाषेत या वाऱ्यांना लू असं म्हटलं जातं. ठीक आहे, स्थानिक भाषामध्ये या वाऱ्यांना लू असे म्हणतात. लूचे रूपांतर धुळीच्या वादळात होते व कधी कधी या वाऱ्यामुळे पाऊस पडतो. लूचे रूपांतर धुळीच्या वादळात होते व कधी कधी या वाऱ्यामुळे पाऊस पडतो. हे सेंटेन्स आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. मे आणि जून महिन्यात उष्ण व कोरडे वारे, हे पण लक्षात ठेवायचं. मे आणि जून महिना फिक्स, उष्ण व कोरडे वारे हे लक्षात ठेवा. आणि स्थानिक भाषेत या वाऱ्यांना लू म्हणतात. आणि लूचे रूपांतर कशामध्ये होते? धुळीच्या वादळात होते. लूचे रूपांतर होते धुळीच्या वादळात आणि कधी कधी या वाऱ्यामुळे पाऊस सुद्धा पडतो. ठीक आहे, मे आणि जून उष्ण आणि कोरडे, लू आणि लूचे रूपांतर धुळीच्या वादळात. नंतर बघा, शिवालिक पर्वतरांगांच्या जवळ पर्जन्यमान सुमारे 950 मिलीमीटर, तर राजस्थानच्या वाळवंटाच्या सीमेवर सुमारे 330 मिलीमीटर असतं. ठीक आहे, म्हणजे शिवालिक पर्वतरांगाच्या जवळ पर्जन्य किती असतं? 950 मिलीमीटर आणि राजस्थानच्या वाळवंटाच्या सीमेवर सुमारे 330 मिलीमीटर इतकं पर्जन्यमान असतं. ठीक आहे, नंतर अंबाला येथे सुमारे 950 मिलीमीटर, अंबाला येथे 950 मिलीमीटर, तर हिसार येथे 460 मिलीमीटर पर्जन्यमान असतं. आणि बहुतांश जो पाऊस पडतो तो जुलै ते सप्टेंबर दरम्यान मध्ये पडतो. ठीक आहे, म्हणजे ह्या भागामध्ये बहुतांश जो पाऊस पडतो ते जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये. तर हे जुलै ते सप्टेंबर महिना लक्षात ठेवा तुम्ही, बहुतांश पाऊस याच्यामध्ये पडतो जुलै ते सप्टेंबर मध्ये. नंतर पॉईंट आहे, हिवाळ्यामध्ये डिसेंबर ते मार्च दरम्यान पाऊस पडतो. ठीक आहे, हिवाळ्यामध्ये डिसेंबर ते मार्च दरम्यान पश्चिमी आवर्तामुळे पाऊस पडतो आणि रब्बी पिकांसाठी हा जो पाऊस असतो तो उपयुक्त ठरतो. नंतर येथील मृदा जी आहे ती प्रामुख्याने गाळाची मृदा आहे.
ठीक आहे, मृदाचा प्रकार कोणता आहे? गाळाची मृदा. नंतर दक्षिण भागात हलकी वाळू मिश्रित भरड मृदा आढळते, तर बांगरच्या पश्चिमेला तांबडी मृदा आढळते. ठीक आहे, दक्षिण भागात हलकी वाळू मिश्रित भरड मृदा आढळते, तर बांगरच्या पश्चिमेला तांबडी मृदा आढळते. ठीक आहे, उत्तर आणि पूर्व भागातील मृदेमध्ये चुनखडीचे प्रमाण जास्त असते. उत्तर आणि पूर्व भागातील मृदेमध्ये चुनखडीचे प्रमाण जास्त आढळते. नंतर निलगिरी, देवदार, किकर, शिसव आणि बाबूळ हे येथे आढळणारे वृक्ष आहेत. कोणते? निलगिरी, देवदार, किकर, शिसव आणि बाबूळ हे येथे आढळणारे वृक्ष आहेत. या प्रदेशात अलबुखार वृक्ष मोठ्या प्रमाणात आहेत. कोणते वृक्ष? अलबुखार वृक्ष मोठ्या प्रमाणात आहेत. उत्तर भागात पानझडी वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळतात. उत्तरी भागात पानझडी वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळतात. पुष्पीय वनांच्या दृष्टीने पंजाबातील शिवालिक भाग समृद्ध आहे. ठीक आहे, पुष्पीय वनांच्या दृष्टीने पंजाबातील शिवालिक भाग समृद्ध आहे. शिवालिक रांगांच्या पायथ्याजवळ शिसव, तर पंजाबमधील पटियाळाच्या परिसरात सर्वत्र ढाक वृक्ष बहुसंख्येने आढळतात. कोणते वृक्ष? ढाक वृक्ष. शिवालिक रांगांच्या पायथ्याजवळ शिसव. ठीक आहे, शिवालिक रांगांच्या पायथ्याजवळ कोणते वृक्ष? शिसव. तर पंजाबमधील पटियाळाच्या परिसरात सर्वत्र ढाक वृक्ष बहुसंख्येने आढळतात. पंजाबमध्ये हरिके पतन राष्ट्रीय पाणथळीचा प्रदेश. ठीक आहे, हरिके पतन लक्षात ठेवा. पंजाबमध्ये हरिके पतन राष्ट्रीय पाणथळीचा प्रदेश, तरण साहिब जिल्ह्यातील हरिके पतन येथील वन्य प्राणी अभयारण्य यांचा समावेश होतो. ठीक आहे, पंजाबमध्ये हरिके पतन राष्ट्रीय पाणथळीचा प्रदेश आणि तरण साहिब जिल्ह्यातील हरिके पतन येथील वन्य प्राणी अभयारण्य यांचा समावेश होतो. पंजाबचा राज्यपक्षी कोणता आहे? बाज किंवा गरुड. ठीक आहे, पंजाबचा राज्यपक्षी जो आहे तो बाज किंवा गरुड आहे आणि पंजाब राज्याचा प्राणी जो आहे तो काळवीट आहे, त्याला आपण ब्लॅक ब्लॅक असं सुद्धा म्हणतो, ब्लॅक बॅक. ओके, हे लक्षात ठेवा. पंजाबचा राज्यपक्षी आहे बाज गरुड आणि राज्याचा प्राणी आहे काळवीट, ब्लॅक बॅक. सस्तन प्राण्यांमध्ये अंगावरती मऊ लव असणारी ऊद मांजर, हॉग हरिण इत्यादी प्राणी अभयारण्यामध्ये आढळतात. ठीक आहे, सस्तन प्राण्यामध्ये अंगावर मऊ लव असणारी ऊद मांजर आणि हॉग हरिण इत्यादी प्राणी अभयारण्यामध्ये आढळतात. 2011 साली घेतलेल्या जनगणनेनुसार दोन्ही राज्यांची म्हणजे पंजाब आणि हरियाणा एकूण लोकसंख्या सुमारे 5.30 कोटी एवढी होती. ठीक आहे, 2011 साली घेतलेल्या जनगणनेनुसार दोन्ही राज्यांची पंजाब आणि हरियाणा यांची मिळून एकूण लोकसंख्या जी होती ती 5.30 कोटी एवढी होती. एकूण लोकसंख्येच्या साधारण 72% लोकसंख्या ग्रामीण आणि विशेषत्वाने शेती करणारी होती. ठीक आहे, तर एकूण लोकसंख्येच्या साधारण 72% लोकसंख्या ग्रामीण आणि विशेषत्वाने शेती करणारी होती. लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 561 व्यक्ती अशा आहेत. ठीक आहे, लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 561 व्यक्ती अशा आहेत. चंदीगड जे आहे ती पंजाब आणि हरियाणा या राज्यांची सामायिक राजधानी आहे. चंदीगड जे आहे ती पंजाब आणि हरियाणा या राज्यांची सामायिक राजधानी आहे. राज्यांच्या लोकसंख्येपैकी पंजाबमध्ये शीख पंथांचे प्रमाण जास्त आहे.
राज्यांच्या लोकसंख्येपैकी पंजाबमध्ये शीख पंथांचे प्रमाण जास्त आहे. शिखांचे सर्वात पवित्र तीर्थस्थान श्री हरमंदिर साहिब. ओके, शिखांचे सर्वात पवित्र तीर्थस्थान श्री हर मंदिर साहिब, यालाच आपण सुवर्ण मंदिर असं म्हणतो, अमृतसर शहरात आहे. नंतर गुरुमुखी लिपी असलेली पंजाबी भाषा ही पंजाबची अधिकृत भाषा आहे. ओके, पंजाबी भाषेची लिपी कोणती आहे? गुरुमुखी, हे लक्षात ठेवा. गुरुमुखी लिपी असलेली पंजाबी भाषा ही पंजाबची अधिकृत भाषा आहे. हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीची पंजाबी ही दुसरी अधिकृत भाषा आहे. हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीची पंजाबी ही दुसरी अधिकृत भाषा आहे. ठीक आहे. नंतर लोहरी, बसंत, वैसाखी आणि तीज यातून पंजाबी संस्कृती प्रगट होते. लोहरी, बसंत, वैसाखी आणि तीज हे सण आहेत, यातून पंजाबी संस्कृती प्रगट होते. उत्तर भारतीय मैदानाला भारताचे कोठार असे म्हटले जाते. ठीक आहे, उत्तर भारतीय मैदानाला भारताचे कोठार असे म्हटले जाते. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लागवडीखालील भागापैकी 38% गव्हाचं क्षेत्र आहे. 38% क्षेत्र आहे ते गव्हाचं आहे. 14% क्षेत्र तांदूळ, 6% क्षेत्र कडधान्य, 5% क्षेत्र आहे ते बाजरीचं आहे. नगदी पिकामध्ये तेलबियाचं आहे 5%, कापूस 9% आणि ऊस 2%. ठीक आहे, असं यांचं प्रमाण आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लागवडीखालील भागापैकी 38% गव्हाचं क्षेत्र, 14% तांदळाचं क्षेत्र, 6% कडधान्य, 5% बाजरी आणि नगदी पिकामध्ये तेलबियाचं 5%, कापूस 9% आणि ऊस 2% हे जे आहेत असं क्षेत्र आहे त्यांचं. संपूर्ण भारतात पंजाबमध्ये दर हेक्टरी कापसाचे उत्पादन जास्त आहे. ठीक आहे, संपूर्ण भारतामध्ये दर हेक्टरी कापसाचं उत्पादन जे होतं ते जास्त होतं. नंतर बघा, हरियाणा जातीचे बैल आणि मोरा जातीच्या म्हशी नैऋत्येकडील शुष्क प्रदेशात जिल्ह्यात आढळतात. हरियाणा जातीचे बैल आणि मोरा जातीच्या ज्या म्हशी आहेत त्या नैऋत्येकडील शुष्क प्रदेशातील जिल्ह्यामध्ये आढळतात. अमृतसर हे दूध संकलन करण्याचे अग्रगण्य केंद्र आहे आणि येथून चंदीगड व सिमला येथे दुधाचा पुरवठा केला जातो. येथून चंदीगड व सिमला येथे दुधाचा पुरवठा जो आहे तो केला जातो. दुग्धोत्पादने बनवण्यासाठी आधुनिक दुग्ध व्यवसाय अमृतसर, लुधियाना व रोहतक जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे. भारतातील हरित क्रांतीत पंजाब व हरियाणाच्या मैदानी प्रदेशाचा मोठा वाटा आहे. ठीक आहे, भारतातील हरित क्रांतीत पंजाब व हरियाणाच्या मैदानी प्रदेशाचा मोठा वाटा आहे. 1970 मधील हरित क्रांतीमुळे देश अन्नधान्याच्या उत्पादनामध्ये स्वयंपूर्ण झाला. ठीक आहे, 1970 मधील हरित क्रांतीमुळे. आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय चौधरी चरण सिंग हरियाणा कृषी महाविद्यालय. ठीक आहे, आशियातील सर्वात मोठा आहे चौधरी चरण सिंग हरियाणा कृषी महाविद्यालय, हरियाणातील हिस्सार येथे आहे. ठीक आहे, कुठे आहे ते? हरियाणातील हिस्सार येतं. हरियाणाच्या पश्चिम भागात एकही नदी नाही. ठीक आहे, हरियाणाच्या पश्चिम भागामध्ये एकही नदी नाही आहे.
हरियाणाच्या पश्चिम भागात एकही नदी नाही. उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये विशेषतः जालंधर व लुधियानामध्ये कूपनलिकांद्वारे जलसिंचन केले जाते. कुठं? जालंधर आणि लुधियानामध्ये कूपनलिकाद्वारे जे आहे ते जलसिंचन केलं जातं. नंतर हरियाणामध्ये यमुना कालव्याच्या उजव्या किनाऱ्याकडील जिल्ह्यामध्ये विहिरीद्वारे जलसिंचन केले जाते. हरियाणामध्ये यमुना कालव्याच्या उजव्या किनाऱ्याकडील जिल्ह्यामध्ये विहिरीद्वारे जलसिंचन केले जातं. बियास व सतलज नद्यावर जलविद्युत प्रकल्प उभारलेले आहेत. बियास आणि सतलज नद्यावरती जलविद्युत प्रकल्प उभारलेले आहेत. सतलज नदीवरती जो आहे तो भाक्रा नांगल प्रकल्प आहे सतलज नदीवर, आणि बियास नदीवर जो आहे तो बियास प्रकल्प आहे. ठीक आहे, हे जलविद्युत प्रकल्प आहेत. कोळशावर आधारित औष्णिक विद्युत केंद्र सापडतात बघा फरीदाबाद, पानिपत, रूपनगर आणि भटिंडा येथे आहेत. ठीक आहे, फरीदाबाद, पानिपत, रूपनगर आणि भटिंडा कोळशावर आधारित औष्णिक विद्युत केंद्रे फरीदाबाद, पानिपत, रूपनगर आणि भटिंडा येथे आहेत. अंबाला आणि महेंद्रगड या दोन भागामध्ये चुनखडकांचे लक्षणीय साठे आहेत. कुठे आहेत? अंबाला आणि महेंद्रगड येथे. अंबाला आणि महेंद्रगड या दोन भागामध्ये चुनखडकांचे लक्षणीय साठे आहेत. अंबाला हे सर्वात मोठ्या प्रमाणावर शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर आहे. कोणतं शहर? अंबाला. अंबाला हे सर्वात मोठ्या प्रमाणावर शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर आहे आणि अंबाला हे शहर जे आहे ते विज्ञान शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ओके, अंबाला हे सर्वात मोठ्या प्रमाणावर शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर आहे आणि अंबाला हे शहर विज्ञान शहर म्हणून ओळखलं जातं. अमृतसर हे कापड निर्मिती, यांत्रिक हत्यारे आणि अन्न प्रक्रिया उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. अमृतसर हे कापड निर्मिती, यांत्रिक हत्यारे आणि अन्न प्रक्रिया उद्योग यासाठी प्रसिद्ध आहे. क्रीडा सामग्रीच्या उद्योगधंद्यामध्ये जालंधर अग्रेसर आहे. ठीक आहे, क्रीडा सामग्रीच्या उद्योगधंद्यामध्ये जालंधर अग्रेसर आहे. पंजाब व हरियाणा मैदानी प्रदेशात अमृतसर, लुधियाना आणि रेवारी, अमृतसर, लुधियाना आणि रेवारी ही लोहमार्गाची प्रमुख जंक्शन्स आहेत. ओके, पंजाब व हरियाणा मैदानी प्रदेशात अमृतसर, लुधियाना आणि रेवारी ही लोहमार्गाची प्रमुख जंक्शन्स आहेत. कोलकाता अमृतसर जोडणारा ग्रँड ट्रंक रोड. आता ग्रँड ट्रंक रोड कोणाला जोडतोय? कोलकाता आणि अमृतसर. ठीक आहे, कोलकाता आणि अमृतसर यांना ग्रँड ट्रंक रोड हा जोडतोय. तर हा राष्ट्रीय महामार्ग या प्रदेशामध्ये जातो आणि हा मार्ग पुढे लाहोरपर्यंत जात असल्यामुळे पाकिस्तान बरोबरच्या व्यापारासाठी त्याची मदत होते. ओके, क्षारयुक्त मृदा ही या प्रदेशातील मुख्य समस्या आहे, कारण त्यामुळे मृदेच्या सुपीकतेवर परिणाम होतो. ठीक आहे, क्षारयुक्त मृदा ही या प्रदेशातील जी आहे ती प्रमुख समस्या आहे, कारण त्यामुळे मृदेच्या सुपीकतेवर परिणाम होतो. पाण्याचे ऊर्ध्वपतन झाले की क्षार तसेच जमिनीत साचून राहतात. ठीक आहे, काय झाल्यानंतर? पाण्याचं ऊर्ध्वपतन झाल्यानंतर क्षार तसेच जमिनीमध्ये साचून राहतात. आता तीज हा जो उत्सव आहे तो देवी पार्वतीला समर्पित केला जातो. ठीक आहे, तीज हा उत्सव देवी पार्वतीला समर्पित केला जातो. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे हा श्रावण महिन्यामध्ये येतो.
आणि हिंदू स्त्रियांचा हा धार्मिक उत्सव आहे. ओके, तीज हा उत्सव देवी पार्वतीला समर्पित केला जातो. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे हा श्रावण महिन्यात येतो आणि हिंदू स्त्रियांचा हा धार्मिक उत्सव आहे. नंतर आहे बैसाखी. सौर वर्षाची सुरुवात या उत्सवाने होते. कोणत्या उत्सवानं? बैसाखी. उत्तर प्रदेश व पंजाबमधील लोक चांगले पीक आल्याबद्दल देवाला धन्यवाद देतात. शीख लोकांमध्ये बैसाखीला विशेष महत्व आहे. ठीक आहे, शीख लोकांमध्ये बैसाखीला विशेष महत्व आहे. याचं कारण काय आहे की 1699 मध्ये या दिवशी शिखांचे दहावे गुरु गोविंद सिंहजी यांनी खालसा पंथाची स्थापना केली होती. ठीक आहे, त्याच्यामुळे शीख लोकांमध्ये बैसाखीला विशेष महत्व आहे. नंतर जलविद्युत बघा. जल ऊर्जेच्या सहाय्याने वीज निर्मिती करणे, उंचावरून पडणाऱ्या किंवा वाहणाऱ्या वाहण्याच्या पाण्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा उपयोग करून वीज निर्मिती करणे. हरित क्रांती, उच्च उत्पादन क्षमता असलेली विविध बी बियाणे प्रचारात आणणे आणि जलसिंचनाचा वाढता वापर या सर्वाला एकत्रितपणे हरित क्रांती हे तर आपल्याला माहितच आहे की अन्नधान्याचं उत्पादन वाढतं. आता दोआब, दोन नद्यांमधील जमिनीचा भाग. दोआब म्हणजे काय? दोन नद्यांमधील जमिनीचा भाग. दो याचा अर्थ म्हणजे दोन आणि आब याचा अर्थ पाणी किंवा नदी. ठीक आहे, दोआब म्हणजे दोन नद्यांमधील जमिनीचा भाग. दो याचा अर्थ दोन आणि आब याचा अर्थ पाणी किंवा नदी. आता लू, उष्ण व कोरडे पश्चिमेकडून जोरात वाहणारे वारे. कुठून कुठून वाहतात? पश्चिमेकडून वाहतात. उष्ण आणि कोरडे असतात. उष्ण व कोरडे पश्चिमेकडून जोरदार वाहणारे वारे. हे वारे उत्तर भारताच्या पश्चिम भारतीय गंगेच्या मैदानी प्रदेशावरून वाहतात. हे वारे उत्तर भारताच्या पश्चिम भारतीय गंगेच्या मैदानी प्रदेशावरून वाहतात. ठीक आहे, आणि हे वारे विशेषतः मे व जून महिन्यामध्ये जोरदार असे वाहत असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ह्या ज्या आहेत ह्या नोट्स 10th स्टँडर्डच्या चॅप्टर 4च्या आहेत. तर नक्कीच हा तुम्ही जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, यातून तुमची चांगल्यापैकी रिव्हिजन ही होऊ. ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे जे आपले व्हिडिओ असतील ते इथून पुढे येत राहतील. प्रत्येक चॅप्टरच्या ज्या आहेत त्या नोट्स बनवण्याचा प्रयत्न हा जो आहे तो मी करणारच आहे. नंतर अजून जर तुम्हाला काही शंका असतील याच्यामध्ये तर तुम्ही मला ते नक्कीच विचारू शकताय. दहावीचे, नववी, दहावी, अकरावी आणि बारावीचं जे बायोलॉजीचे सॉरी जॉग्राफीचे जे बुक्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण त्याच्यातून सुद्धा प्रश्न आपल्याला पडू शकतायत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक करा. जितके जास्त लाईक्स येतील तितके चांगले व्हिडिओज मी अजून अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न हा करणारच आहे. तर त्याच्यामुळे प्लीज तुम्ही व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना चॅनलबद्दल आपल्या नक्कीच सांगा. ओके, अजून करंट अफेअरचे पण अजून आपले व्हिडिओ अजून अपलोड होणारच आहेत, तर त्याच्यामुळे नक्कीच व्हिडिओ आपलं तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. And thanks for the watching guys and all the best.